अरे कसली किंमत सागर? अरे पुढे गेले की एकेरी नावाने आवाज देता तुम्ही त्यांना, त्यांची टिंगलटवाळी करता. आणि या असल्या कारणांमुळे आज आपण हे पत्र लिहिलंय. तर चला आता पत्रात नक्की काय लिहिलंय हे आज आपण पाहूयात. तर प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुमच्याशी खूप वर्षापासून बोलायचं होतं. घाबरू नका, मी कोणी उपदेश करणारा माणूस नाही. म्हणजे बघा, आप्पांनी अगोदरच सांगितलंय की मी काय उपदेश नाही करणार, कारण त्यांना माहिती आहे की सर्व मुलं उपदेशाला घाबरत असतात. तर आता पुढे बघा, शाळेत तुम्ही एवढे घाईत असता की कधी बोलायची संधीच मिळत नाही. बरं, समजलं का की आप्पांनी हे पत्र का लिहिलंय ते? म्हणजे बघ,
कसलं भारी शिकवते ना अभिजित.
हो तर, खरोखर कामवेसर वाटतंय.
माझ्या घरची परिस्थिती पूर्ण वेळ शाळेत बसून राहण्यासारखी नव्हती, पण तुम्ही खूप सुदैवी आहात. म्हणजेच काय, आप्पांना असं म्हणायचं आहे की तुम्ही खूप नशीब.